बार्शी तालुक्यातील जिल्हा परिषद गटांचे आणि पंचायत समितीच्या गणांचे आरक्षण जाहीर झाले आहेत. यामध्ये जिल्हा परिषदेचे आरक्षण सुरुवातीला पाहूयात. शेळगाव आर हा जिल्हा परिषद गट सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी राखीव झाला आहे. याशिवाय उपळे दुमाला हा गट ओबीसी महिला प्रवर्गासाठी तर उपळाई ठोंगे हा गट ओबीसी खुला प्रवर्गासाठी आरक्षित झाला आहे. पांगरी आणि मालवंडी हे गट सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी राखीव झाले आहेत आणि पानगाव गट सर्वसाधारण खुला प्रवर्गासाठी आरक्षित आहे. आता पंचायत समितीच्या गणांचे आरक्षण पाहूयात. अनुसूचित जाती SC प्रवर्गासाठी पांगरी गण राखीव झाला आहे, तर शेळगाव गण SC महिला प्रवर्गासाठी सोडतमध्ये आरक्षित निघाला आहे. इतर मागासवर्गीय OBC प्रवर्गासाठी कारी गण राखीव झाला असून आगळगाव आणि उपळे दुमाला हे दोन गण OBC महिला प्रवर्गासाठी आरक्षित झाले आहेत. उपळाई ठोंग, मालवंडी आणि मानेगाव हे गण सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी राखीव आहेत, तर गौडगाव, बावी, पानगाव आणि सासुरे हे गण सर्वसाधारण खुला प्रवर्गासाठी आरक्षित झाले आहेत.